मंडळी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे माजी नेते अशोक चव्हाण यांनी कालच काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि अखेर गेले अनेक दिवस चाललेल्या अशोक चव्हाण भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चांना अखेर थांबा मिळाला. काल अशोक चव्हाण मी दोन दिवसात माझी भूमिका स्पष्ट करेन असं म्हणाले होते, पण त्यांनी आजच भाजपमध्ये प्रवेश केला. देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत अशोक चव्हाण यांचा आज भाजप प्रदेश कार्यालयामध्ये पक्षप्रवेश झालाय. अशोक चव्हाण यांच्यासोबत माजी आमदार अमर राजूरकर यांनी देखील भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. खरं तर खूप दिवस झालं अशोक चव्हाण हे भाजपमध्ये जातील अशा चर्चा होत्या. या बाबतीत अशोक चव्हाण यांनी दिल्लीला जाऊन अमित शहा यांचीही भेट घेतल्याच्या चर्चा होत्या, पण त्यांच्या या पक्षप्रवेशामागं नेमकं कोण आहे हे माहिती नव्हतं. म्हणूनच मग काँग्रेसचं मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या एवढ्या मोठ्या नेत्याला भाजपने गळाला कसं लावलं आणि अशोक चव्हाणांच्या या भाजप प्रवेशामागे नक्की कोणाचे अदृश्य हात आहेत हे प्रश्न आज या निमित्ताने उपस्थित राहत आहेत. याच प्रश्नांची सखोल उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून केला आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. आजपासून मी माझ्या राजकीय आयुष्याची पुनश्च नव्याने सुरुवात करत आहे. आज मी रितसर भाजपमध्ये प्रवेश करणार आहे असं नुकतंच वक्तव्य राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी केलं आहे. भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्यापूर्वी घरातून निघताना अशोक चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट केलं. पण पक्ष सोडल्यानंतर अशोक चव्हाण यांनी पहिल्यांदाच काँग्रेस पक्षावर आणि काँग्रेसच्या कारभारावर जोरदार टीका केली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये समन्वय नव्हता, सगळा मनमानी कारभार सुरू होता असं अशोक चव्हाण यावेळी म्हणाले. निवडणुकांच्या अनुषंगानेही अशोक चव्हाण यांनी महत्त्वाचं विधान केलंय. निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीने काँग्रेसमध्ये तयारी नव्हती, काँग्रेसमध्ये कोणतेही बदल दिसत नव्हते, किती काळ स्वतःची कोंडी होऊ द्यायची, लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, अशात ही आगामी लोकसभा निवडणूक कशी जिंकायची याची काँग्रेसकडे तयारी नव्हती, त्यामुळे ही निवडणूक कशी जिंकायची याची माझ्यासोबतच अनेकांना चिंता होती. सध्याची देशातील परिस्थिती पाहता आंदोलन करण्याची वेळ होती. असं असताना काँग्रेसमध्ये पक्षांतर्गत प्रशिक्षण सुरू होतं. या सर्व कार्यपद्धतीबाबत मी सूचना केल्या, पण त्याची दखल घेतली जात नव्हती. पक्षात टीमवर्क कुठेही दिसत नव्हतं. शेवटी किती वाट पाहायची, काँग्रेस पक्षात चांगले बदल दिसत नव्हते असं म्हणत अशोक चव्हाण यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली आणि अखेर आज त्यांनी आपण भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचं स्पष्ट केलं. पण मग आता अशोक चव्हाणांच्या पक्षप्रवेशामागे नेमके कोणते अदृश्य हात आहेत हे आपण आता एक एक करून बघूयात. तर बघा, यातलं सगळ्यात पहिलं नाव आहे ते म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि गृहमंत्री अमित शहा यांचं. म्हणजे गेल्याच आठवड्यात अशोक चव्हाण यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली होती.
खरं तर त्याचवेळी अशोक चव्हाण यांचा राजीनामा देण्याविषयी चर्चा झाली होती. त्यानंतर आता अशोक चव्हाणांनी काल आपला राजीनामा दिलाय. एकूणच केंद्रीय नेतृत्वाच्या उपस्थितीत म्हणजेच अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये आपला पक्षप्रवेश व्हावा अशी इच्छा अशोक चव्हाण यांनी व्यक्त केल्याची माहिती होती. पण त्यांचा अगदी साध्या पद्धतीने पक्षप्रवेश झालाय. पण एकूणच बऱ्याच दिवसांपासून अशोक चव्हाण हे भाजपचे केंद्रीय नेते अमित शहा यांच्या संपर्कात होते असं बोललं जात आहे. अर्थात बघायला गेलं तर आतापर्यंत जेवढ्या पण इतर पक्षातल्या नेत्यांचं भाजपमध्ये इन्कमिंग झालं ते अमित शहा यांच्या नेतृत्वातच झालं असं बोललं जातं. नारायण राणे, हर्षवर्धन पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, छत्रपती उदयनराजे भोसले, धनंजय महाडिक, अमरीश पटेल, निलेश राणे, नितेश राणे, कालिदास कोळंबकर यासह अजून बऱ्याच राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेच्या नेत्यांना सुद्धा भाजपमध्ये घेण्यात अमित शहा यांची प्रमुख भूमिका होती असं सांगितलं जातं. एकूणच अशोक चव्हाण यांना भाजपसोबत घेतल्यामुळे नांदेड जिल्ह्यातलं काँग्रेसचं वर्चस्व भाजपला मोडीत काढता येणार आहे. नांदेड तसंच मराठवाड्यात अशोक चव्हाण यांचा बऱ्यापैकी प्रभाव आहे. त्यामुळे पंधरा आमदार सोबत घेण्याची अट अमित शहांनी अशोक चव्हाण यांना घातलेली होती असं समजतंय. त्यामुळे राज्यसभेला महायुतीला पाचवी सीट सुद्धा मिळू शकते असा विचार करून अमित शहांनी अशोक चव्हाणांना भाजपमध्ये येण्यासाठी हात दिला असावा असं बोललं जातंय. एकूणच राज्यसभेच्या आडून अमित शहांनी नांदेडमध्ये लोकसभा निवडणुकीत भाजपाला मजबूत केलाय. यानंतर दुसरं नाव आहे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं. मंडळी, केंद्र पातळीवर अमित शहा यांच्याकडून ज्याप्रमाणे प्रयत्न झाले अगदी त्याचप्रमाणे राज्य पातळीवर देखील देवेंद्र फडणवीस यांनी अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशासाठी प्रयत्न केले तसं बोललं जात आहे. आता अशावेळी फडणवीस आणि चव्हाण यांच्यातील मागील काही महिन्यातल्या सौहार्दाचा मागोवा घेणं महत्त्वाचं ठरतं. शिवसेनेतील फुटीनंतर राज्यात भाजपच्या मदतीने शिंदे सरकार सत्तेवर आल्यानंतर या सरकारच्या विश्वासदर्शक ठरावाच्या वेळी अशोक चव्हाण आणि त्यांचे काही सहकारी आमदार गैरहजर राहिल्यामुळे त्यांची बरीच चर्चा झाली होती. पृथ्वीराज चव्हाण यांनी गैरहजर आमदारांच्या चौकशीची मागणीही तेव्हा केली होती, पण पक्षश्रेष्ठींनी तेव्हा तो विषय फार ताणला नाही. पण त्यानंतर विश्वासदर्शक ठरावाला गैरहजर राहिल्यानंतर काही दिवसांनीच म्हणजे चौदा जुलै दोन हजार बावीस रोजी शिंदे सरकारनं फडणवीसांच्या अंडर भोकर विधानसभा मतदारसंघासाठी जलजीवन मिशन अंतर्गत सातशे सव्वीस कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर केली. आता दुसऱ्या बाजूला अशोक चव्हाण यांनी गेल्या दीड वर्षात विधानसभेत आणि पक्षाच्या व्यासपीठावरून राज्यातील शिंदे फडणवीस सरकारवर बराच हल्लाबोल केला. तरी सुद्धा या सरकारनं मागील दीड वर्षात नांदेड जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाण यांना नेहमी झुकतं माप दिलं. एवढंच नाही तर गेल्या काही महिन्यांपूर्वी या सरकारनं भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या साखर कारखान्याला कर्ज नाकारलं होतं, तर दुसरीकडे अशोक चव्हाण यांच्याशी संबंधित साखर कारखान्याला दीडशे कोटींचं कर्ज मंजूर करण्यात आलं होतं. बरं, ही अशी एक घटना नाही तर अशा अनेक घटना आहेत ज्यातून फडणवीस आणि अशोक चव्हाण यांच्यामधली सौहार्दता दिसून आली आहे. आता काल ज्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी सर्वच पक्षांचे चांगले आणि बडे नेते आमच्या संपर्कात असून आगे आगे देखो होता है क्या असं सूचक वक्तव्य केलं होतं, त्यातून त्यांनी अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेण्यासंदर्भात पुढाकार घेतलाय.
यानंतर तिसरं नाव आहे ते म्हणजे नांदेडचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं. मंडळी, प्रतापराव पाटील चिखलीकर आणि अशोक चव्हाण हे नांदेडमध्ये दोन तगडे उमेदवार समजले जातात. चव्हाणांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी चिखलीकर यांच्या रूपानं भाजपला लोकसभेचा उमेदवार मिळाला. दोन हजार एकोणीसला चिखलीकर यांना भाजपनं मैदानात उतरवलं आणि अशोक चव्हाण यांच्या पुढे मोठं आव्हान उभं केलं. चिखलीकर यांनी चार लाख शहाऐंशी हजार मतं घेत विजय मिळवला आणि यात किंगमेकर ठरले ते वंचितचे उमेदवार, ज्यांनी एक लाख सहासष्ट हजार मतं घेतली. तर अशोक चव्हाण यांना चार लाख सेहेचाळीस हजार मतं मिळाली. अशोक चव्हाण यांचा हा लोकसभेतला दुसरा पराभव ठरला. याआधी डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांनी अशोक चव्हाण यांचा पराभव केला होता. भाजपनं लोकसभेची ही जागा दोन हजार चार नंतर दोन हजार एकोणीसला जिंकली. पण दोन हजार एकोणीसलाही भाजपला आणि एकूणच प्रतापराव पाटील चिखलीकर यांना वंचितच्या वोट डिव्हिजनचा फायदा झाला होता. पण सध्याच्या घडीला तसं चित्र नाही. वंचित महाविकास आघाडीसोबत आहे आणि अशोक चव्हाण हे नांदेडमधले मातब्बर नेते आहेत. या न्यायानं चिखलीकरांना तिकीट मिळणं आणि निवडून येणं अवघड गेलं असतं. पण आता चव्हाण भाजपमध्ये आले त्यामुळे आपल्याला ग्राउंड मोकळं असेल याची प्रतापराव पाटील चिखलीकरांना खात्री आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर याचा प्रताप पाटील चिखलीकरांना फायदा होईल, कारण अशोक चव्हाण यांच्यानंतर त्यांना तिथं दुसरा कोणाचा तितका उपद्रव नसणार आहे. त्यामुळे प्रतापराव पाटील चिखलीकरांनी त्यांचं अगदी आनंदात स्वागत केलं आहे. नुकत्याच अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशाच्या कार्यक्रमात देखील प्रताप पाटील चिखलीकर हे उपस्थित होते. अर्थात चव्हाणांना भाजपमध्ये आणायची जबाबदारीच चिखलीकरांनी पार पाडली. पण आता नाकापेक्षा मोती जड या उक्तीप्रमाणे अशोक चव्हाण हे चिखलीकरांना अधिक वरचढ ठरून भविष्यात त्रासदायक ठरले तर चिखलीकरांसाठी याहून दुर्दैवी निर्णय नसेल. अर्थात काही जणांच्या मते अशोक चव्हाण हे भाजपमध्ये येणं फडणवीस आणि चिखलीकरांनाही रुचलेलं नाही. पण शेवटी पक्षश्रेष्ठींच्या पुढे त्यांचे हात बांधलेले आहेत. एकूणच अशोक चव्हाणांच्या या पक्षप्रवेशाची चर्चा बऱ्याच दिवसांपासून सुरू होती, पण त्या चर्चेला आज अखेर स्टॉप मिळाला आहे. आजच्या पक्षप्रवेशावेळी अशोक चव्हाण म्हणाले की नवीन सुरुवात करत आहे, भाजपची जी काही ध्येय धोरणं आहेत त्यानुसार काम करेल, पक्ष जो आदेश देईल, फडणवीस जे सांगतील ते काम करणार आहे. मी काही मागणी केली नाही, मला जे काही सांगितलं जाईल ते करेल. तीस वर्षाच्या राजकीय प्रवासात बदल करत आहे, भाजपमध्ये प्रवेश करतोय, मोदींच्या नेतृत्वात काम करणार आहे, मोदींची स्फूर्ती आणि प्रेरणा घेऊन काम करणार आहे, पुढे अशीच वाटचाल करणार आहे. त्यानंतर पुढे ते असंही म्हणालेत की मी प्रामाणिकपणे भाजपमध्ये काम करेन, राज्यात भाजपला कशा अधिक जागा मिळतील यासाठी काम करू. काँग्रेस सोडण्याचा निर्णय सोपा नव्हता, यासाठी खूप विचार करावा लागला. काही गोष्टी देशासाठी आणि राज्यासाठी चांगल्या होत असतील तर निर्णय घ्यावा. मी पक्षासाठी योगदान दिलं, मी पार्टी वाढवण्यासाठी काम केलं, त्यामुळे टीका करणं योग्य नाही. सभागृहात विरोधी भूमिका मी प्रामाणिकपणे पार पाडली, सभागृहाच्या बाहेर मात्र एकमेकांशी संबंध होते.
ती एक परंपरा आहे. पक्ष जे आदेश देईल ते मला मान्य असेल, जे मला सांगितलं जाईल त्यानुसार मी काम करेल. हा माझा व्यक्तिगत निर्णय होता, मला कुणी जा असं सांगितलं नाही. विरोधी पक्षात असतानाही आमच्या मतदारसंघाला न्याय देण्यासाठी फडणवीस यांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे. मी जिथे राहिलो तिथे प्रामाणिक काम केलंय, भाजपमध्येही प्रामाणिकपणे काम करणार आहे. राज्यात भाजपला जास्तीत जास्त जागा कशा मिळतील याचा प्रयत्न करणार आहे. माझा अनुभव पणाला लावेल. राजकारण हे सेवेचं माध्यम आहे. पक्ष सोडल्यावर अनेक सहकारी विरोधात बोलत आहेत, काही समर्थन करत आहेत, पण मी कुणावर वैयक्तिक टीका करणार नाही. मला बावनकुळे यांनी पक्षप्रवेश दिला, मी फीस दिली, उधार ठेवली नाही, असं देखील अशोक चव्हाण म्हणाले. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? अशोक चव्हाणांच्या या पक्षप्रवेशामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात काय उलथापालथ होईल? काँग्रेसचे कोणकोणते नेते अजून भाजपमध्ये जाऊ शकतात? अशोक चव्हाणांच्या या पक्षप्रवेशामागे अजून कोणाचा हात असू शकतो? भाजप प्रवेशानंतर चव्हाणांचं राजकारण टॉपला जाईल की रसातळाला? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.